श्री स्वामी समर्थ. आज आम्ही डीमार्टला गेलेलो, तर डीमार्टमधून काय काय ग्रोसरी आणली आहे आणि त्याच्यावर काय काय ऑफर आहे हे तुम्हाला आज आम्ही दाखवणार आहे. तर पहिले हे दाखवते, गणपतीला घरी येतात सगळेजण, तर मग त्याच्यासाठी आपण काही ना काही वाटायला आणतो. मग हे लसूण चिवडा आणलेला आहे, तर त्याची प्राईस आहे ना 800 ग्रामच्या याच्यावर प्राईस नाही दिलाय, पण आम्हाला ते ऑफरमध्ये भेटला. 800 ग्राम आहे, 146ला भेटलाय डीमार्टला. हे बघा. हा 800 ग्राम आहे, 146ला भेटलाय. आणि हे पण एकावर एक ऑफर होती. कप धूप आहे हा, तर हा आम्हाला 75ला दोन भेटलेले आहे ते. या अगरबत्ती आणलेल्या आहेत, अगरबत्ती पण 75ला दोन आहेत. ही बघा, ही जास्मिनची आहे आणि ही मंगलदीपची आहे. या पण एकावर buy one get one free होत्या. परत हे आपण मेणबत्तीचे दिवे लावतो, हे 99ला आणलेले आहेत. हे 2 लिटरचं सर्फ वॉश आहे, तर हे आम्हाला कितीला भेटलं? 249ला पडलेलं आहे 2 लिटरचं.
दिसतोय, तुझा हात दिसतोय साईडला हो.
हे अजून एक पॅकेट आणलेलं आहे मी, आम्हाला लागतं. ही कॅडबरी आहे. हे देवाचं तेल घेतलेलं आहे, याची प्राइस होती 145. हा कापूर घेतलेला आहे, भीमसेन कापूर, याची प्राइस आहे, हे buy one get one free होतं, तर हे दोन होते 275चे, तर मी एक घेतलेला आहे त्यातला हा डब्बा, एक बस होईल. फिनेल पण हे मोठी बॉटल आज 275ला वगैरे अशी होती, त्यामुळे आम्ही छोटी बॉटल आणली ही. हे याच्यामध्ये जर पाणी मिक्स केलं तर एक्स्ट्रा होऊन जातं, ते 99. हे हार्पिक आहे, ही छोटी बॉटल आहे, ही 110ची आहे. आणि हे मॉपची रिफिल आहे, ही 89ला भेटलेली आहे, याची प्राइस दिलेली आहे इथे. हे बॉडी वॉश आहे पेअरचं, हे पण ऑफरमध्ये बाय वन गेट वन होतं, हे 99ला दिलंय. हे पतंजलीची हनी आहे, ही 110ला होती, पण ही पण ऑफरमध्ये मला भेटलेली आहे.
बाकी तर आता दाखवण्यासारखं भरपूर आहे, पण आता काही काढत नाहीये. ऑइल आहे, त्यात सगळ्यांची किंमत नाही माहिती. कस्तुरी मेथी आहे, जिरं, मीठ, नारळ 40 रुपये, 40लाच होता ना?
हो.
रिफिल दोन आणलेले आहेत. बिस्किट आहेत. पापड. स्टॉप करावं. वर जा. हे आता उद्याची तयारी, नारळ किसून घेते. तुम्ही कशावर नारळ किसता ते कमेंट करून सांगा. हे बघा, मी असे घेतलेलं आहे नारळ किसायला. हे आपल्या ओट्याला परफेक्ट बसतं, हे चिपकून जातं ओट्याला. उद्या मोदकासाठी नारळ खवायचे होते, तर नारळ जास्त होते म्हणून आता नारळ सगळे किसून ठेवून घेते. स्टॉप कर.
स्टार्ट केलं आहे.
कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि.
अच्युतं केशवं राम राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीराम माधवं गोपिका वल्लभं
जानकी नायकं रामचंद्र वंदे.
हरे
राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती मोरया.
सोन्याची अशी
याच्यात घ्या हो व्हिडिओ.
मला माहिती आहे हा सॉन्ग मी खूप वेळा. सोन्याची
किती ठोकतायला पाणी नावाला हात
हळूहळू येतोय लागेल हळूहळू.
बस कर मम्मी, बस.
अगं बस.